नमस्कार सगळ्यांना. तर आता बघा आजचं काय चाललेलं आहे आपलं स्पेशल. आज तर सगळं पदार्थ करून झालं. तर घरातल्या घरात आपलं मस्तपैकी हो का आता 2 दिवस हे तांदूळ भिजत ठेवलं होतं, वाटून घेतले तर छान. ह्याला सकाळी वाटलं तरी चालतात किंवा रात्रीचं वाटून ठेवलं आणि अतिउत्तम म्हणजे चांगलं फुलतात. पण पीठ चांगलं असं फुललेलं आहे 2 दिवस भिजवल्यामुळे. आणि घरातल्या घरात वाळणारं अशा एकदम चौपट फुलणारी आपली मस्तपैकी अशी सालपापडी बनवा, ते कलरच्या पण बनवू शकता. तर या थाळ्या आहेत माझ्याकडे अशा, हे बघा. तर या थाळ्यांवर आपल्याला असं पीठ केलेलं बेटर असं थोडंसं पातळ ठेवायचं आणि चांगलं वाटल्यानंतर आता मी ते कुकर लावल्या त्या थाळ्याचा साचा आहे माझ्याकडं आणि फॅनच्या हवेला सुद्धा ह्या पापड्या वाळत्यात. तर बघा कशा झटपट पापड्या होत्या, सुईनी काढायच्या. तर बारकी बारकी झाकणं असेल तुमच्या डब्याकडे दिसा असेल तर पातळ, तर ह्याला असं फडकं बांधायचं पातेल्याला, कापड बांधून टावेलचं आणि पाणी उकाळतंय तशा पालत्या घालून तशा पण सालपापड्या करता येतात. पण माझ्याकडे थाळी आहे त्याच्यामुळं काय मी जास्तचं डोकं चालवत नाही. एका टायमाला 6 पापड्या बनतात एका टायमाला. तर अशा 12 थाळ्या आहेत त्याच्या. तर झटपट ते ते काढायच्या, त्यातलं साचा काढायचा की त्या काढून टाकायच्या, ह्या लावायच्या. अशा पटपट पटपट एका तासाच्या आत किती बी पापड्या होत्यात. तर बघा उन्हात जायला नको काय नको. तर हे असं पातळ एकदम छान असे सालपापडे आकाराचे पण बनवू शकता तुम्ही. असं हे असं साचे ह्याचा आपण पकडायसाठी असे जेवढी गोल होईल तशी बघा. तर आता मी सगळ्या पापड्या अशा भराभरा कशा बनतात ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर हे बघा अशा एकदमच अशा छान निघाल्या थाळ्या. या थाळ्या सगळ्या अशा आता ओतून घ्यायच्या आणि झटकेपट ह्या लगेच गॅस वायाला जात नाही. झटपट ह्या धरून अशा पापड्या लगेच ठेवून घ्यायच्या. तर कसे निघतात पापड्याच्या आपण आणि सुईने काढायच्या त्या सुईने अशी सुई फिरवली की एकदम पातळ अशा झणझणीत अशा एकदम पातळ एकदम फुलणार अशा. या थाळ्या व्यवस्थित लावायच्या नाही तर खालीवर होते बाई पापडी अशी होती. या थाळी व्यवस्थित लावावं लागते त्याला बघून झटपट. आपण कुकरचा डबा कसाही भरतो तशी थाळी दुकानात भांड्याच्या कुठेही भेटते थाळी. मस्त की झटकेपट का झालं सगळ्या थाळ्या लावून हे का आणि असे ठेवायचे परत. तोपर्यंत हे पापड्या टाकस तर इकडला कुकर होतोय इडलीच्या कुकरमध्ये झटकेपट. आता या सगळ्या पापड्या एक तुम्हाला पापडी मी काढून दाखवते, बघूया. लगेच फॅनच्या हवेखाली आपल्याला सुकायला टाकायच्यात. बारकी सुई आता बारकी सुई मोठी घावाना बारीक. आता मी पटकन मोठी सुई घेतली, अशी फिरवायची सुई पूर्ण साईडने, पटकन पापडीने एकदम पाहिजे तशी निघतीये. हे बघा कशी निघाली पापडी. तर अशाच पटपट पटपट पापड्या आता आपण करून घेऊया आणि कलरच्या बी करूया, बघूया आता कशा बनतात. झाल्या सगळ्या आता पापड्या करून. 1 किलोच्या पापड्या बघा सालपापड्या किती झालेल्या आहेत. तर पूर्ण अशा फॅनमध्ये फॅन खाली पण सुकू शकतात का कशा उकलायला लागल्या सगळ्या अशा सुकल्या पण ह्या पहिल्या ते टाकलेल्या का अशा उलट्या करायच्या असे होत्या. तर आता त्याला कलरच्या थोड्याशाच केल्या आणि पांढऱ्यातले झाल्या. परत वाटल्याचं कलरच्या अजून 1 किलोच्या करीन मी वेगवेगळ्या कलरच्या. मस्तपैकी अशा झालेल्या आहेत आपल्या सालपापड्या. कशा झाल्या नक्की सांगा. चारपट अशी चौपट फुगणारी अशी सालपापडी. आपण पळीने पण पळी पापडी पण घालतो हाटून, पण त्याच्यापेक्षा ही पापडी खूप अशी कुरकुरीत आणि एकदम बॉबीसारखी एकदम खुसखुशीत लागते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि रुखवतासाठी ह्या अशा सालपापड्या मुलींच्या लग्नात अशा करायला खूप छान अशा रुखवतासाठी पण वेगवेगळ्या कलरच्या आणि एकसारख्या साच्यामध्ये. तर बाय सगळ्यांना.